मी अशा लोखंडी पट्ट्या लोखंडी चॅनल लोखंडी चॅनल नाही लोखंडी अँगल अँगल अशी जी पायरी असती त्या पायरी खराब होऊ नये म्हणून असा अँगल तिथे लावलाय त्या किनार म्हणजे बॉर्डर असते ना ती खराब होती म्हणून चला तेच तोडून द्यायचा प्रयत्न करताय मी तर आज तुम्हाला आव्हान करीत अशा खूप घटना पलीकड पण परकाय बांधल्याच्या इथं माग खालच्या पट्ट्या चोरून नेल्या आणि ब्रिजच्या पुलाच्या आणि खुशाल कुठं विकून टाकलं त्या ब्रिज वरून तुमच्या माझ्या घरातली आया बहीण गेली कोण ना कोण जाणार ना आणि आम्हाला काय माहिती खाली चोरट्याने असला नानायकपणा केला आणि ते पडलं खाली बघा कसला विकास चालला आहे विकास भकास होत चाललाय काही बोलायला तर मोकळीच आहे त्याच्यात तर कोणाचा कुणी कोणाचा हात धरू शकणार नाही माझी तुम्हाला विनंती आहे मी माझ्याशी पण बोलत असताना माझा काही कार्यक्रम होता तेव्हा बोललो तुम्हालाही आता महत्वाचे माझे सहकारी विविध राजकीय पक्षाचे इथं उपस्थित आहे त्याच्यामध्ये श्री संत सावतामाळी यांच्यावर एक निष्ठा असणारे प्रेम असणारे अनेक भक्तगण इथं उपस्थित आहेत वारकरी संप्रदायातले मान्य उपस्थित आहेत मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की असं जर कोणी करत असेल तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बरोबर त्याला न कळता कॅच करा आणि मला आणून द्या जो ते पकडून देईल त्याला मी एक लाख रुपयेचं बक्षीस देतो आणि जो सापडेल त्याला दोन लाख रुपये दंड करतो म्हणजे एक लाख रुपये त्याच्यातले ते ह्याला देऊन टाकू आणि एक लाख रुपये आपल्या नगरपालिकेत जमा करून टाकू कारण आपल्या नगरपालिकेला स्वच्छता खूप लेबर आता लागत आहे आता दर्शक या कसं मी तिथं केलं तुम्ही बघितलं कचेरीच्या चारी बाजूला काय करतोय ते बघताय सगळे आपले रोड आता आपले व्यापारी लोकांनी चांगलं लाइटिंग केलंय रात्री बारामतीत आपण आहोत का आणखीन कुठं आहोत हे समजत नाही शेवटी आपल्या सर्वांची बारामती ती कुणाची एकट्या दुखट्याची बारामती नाही आणि त्याच्यामुळं काय म्हणून अनेक आता बाहेरचे लोक येऊन इथं राहत आहेत त्यांना इथं सुरक्षित वाटतंय त्यांना इथं सुविधा मिळत आहेत त्यांना इथं व्यवस्थित पाणी मिळत आहे परंतु हे सगळं मिळत असताना आपल्याला पण काही आपली नैतिक जबाबदारी ओळखली पाहिजे आणि त्या प्रकारे आपण पण वागलं पाहिजे कुठंही कचरा न टाकता कुठंही खराब म्हणजे मी मधी डिवायडरला झाडं लावतोय आणखीन काही करतोय वेगवेगळे वे फुटपाथ चांगले करतोय त्यावेळेस तिथं घाण होणार नाही याबद्दलची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे